मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी मोठं आंदोलन उभं केलं होतं. आझाद मैदानावरती त्यांना सरकारमार्फत GR देखील देण्यात आला. मात्र तो GR हा मराठ्यांना आरक्षण देणारा आहे का फसवणारा आहे याच्याबद्दल अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत, कोर्टात गेले जात आहेत. मात्र अनेक वर्षापासून मराठा आरक्षणासाठी किंवा मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी जे लढत होते, जे भांडत होते, जे काम करत होते ते प्रवीण गायकवाड आपल्यासोबत आहे. या GR बद्दल पहिला प्रश्न तुमच्या मनात काय हो?
नाही, सरकारने जो नुकताच नवीन GR काढला तो हैदराबाद गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल, कोल्हापूर गॅझेट असेल, याच्यात फक्त एक निश्चित होतं की 1881 ते 1931च्या जनगणनेप्रमाणे त्या त्या भागामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये, त्या विभागामध्ये कुठल्या कुठल्या जातीचे किती लोक राहत होते हे ढोबळ माहिती आहे त्याच्यामध्ये. तर त्यामुळे एक निश्चित झालं की हैदराबाद गॅझेटमध्ये मराठवाड्यामध्ये पूर्वी जे आम्ही म्हणत होतो की कुणबी राहत नाही, तर त्याच्यातनं एक निश्चित झालं की कुणबींची संख्या आहे ते किती आहे, काय आहे, ते सगळं झालेलं आहे. आता कुणबीचं सर्टिफिकेट प्रमाणपत्र मिळाल्यानंतर व्हॅलिडिटीपर्यंतचा प्रवास थोडासा अवघड आहे, कारण व्हॅलिडिटीचं नियम थोडेसे अवघड आहेत. आता हा GR निघाल्यानंतर ओबीसी समाजामध्ये अस्वस्थता पसरली, ते हायकोर्ट चॅलेंज करणारे आणि कदाचित ते सुप्रीम कोर्टापर्यंत पण जातील. हा GR जर टिकला तर टिकल्यानंतर त्याचे परिणाम नेमके काय होतील आणि खरंच किती लोकांना व्हॅलिडिटी मिळते, खरंच कुणबी म्हणून किती लोकांना प्रमाणपत्र मिळतं ते नाही तर व्हॅलिडिटीप्रमाणे जात निश्चित होती. तर आपण शिंदे आयोगाचा जर अभ्यास केला, शिंदे आयोगाने जो अभ्यास केला त्यातनं साधारण कोणी 2.25 लाख म्हणते, कोणी 2,80,000 सर्टिफिकेट दिले गेले म्हणते, पण व्हॅलिडिटी मात्र 5,500 लोकांची झालेली. तर आपल्याला वर्षभर वाट पाहावं लागेल या GRचा नेमका परिणाम काय झालाय. पहिली गोष्ट तो हायकोर्टात टिकला पाहिजे आणि टिकल्यानंतर त्याची अंमलबजावणी सरकारने योग्य त्या पद्धतीने केल्यानंतर आपल्याला निश्चित कळेल की त्याचा किती फायदा झाला.
हैदराबाद गॅजेटनुसार किंवा बॉम्बे सातारा गॅजेट हे सगळे जर अभ्यास केला तुम्ही, म्हणजे तुमच्या ह्याच्यात पण आहेत ते उल्लेख, तर हे आरक्षण देता येतं?
नाही, मुळात कसं आहे की गॅझेटियर काय आहे तर त्या भागाचा भौगोलिक, पीक पाणी, तिथलं क्लायमेट, तिथले डोंगर, दर्या, पाणी, तिथली माणसं, तिथली गुरंढोरं याचा संपूर्ण असा 500-600 पानाचा तो गॅझेट म्हणजे डायरी आहे. ती प्रत्येक जिल्ह्याची हंटर नावाचे एक अधिकारी होते, त्यांच्या नेतृत्वाखाली ती केली जात होती, तो अभ्यास केला जात होता त्या त्या भागाचा दर टायमाला. गॅझेटमध्ये काय झालंय की 1881 1931ची जनगणना झाली. फॉर एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर एक साधारण जिल्हा आहे औरंगाबाद, तर औरंगाबादमध्ये किती कुणबी राहत होते ढोबळमानाने एक 50,000, 60,000, 2 लाख, किंवा मराठा किती राहत होते ते 1 लाख, 2 लाख, किंवा धनगर किती राहत होते तर 1 लाख, 2 लाख, किंवा माळी किती राहते, तर ढोबळ आकडे तिथे आहेत.
गॅझेटचा अर्थ एवढाच आहे की या भागामध्ये कुणबी राहत होते. आता तो सगळा अभ्यासाचं काम सरकारचं आहे, कुठल्या गावामध्ये आहेत, कुठल्या भागामध्ये आहेत, मग ज्याला पाहिजे सर्टिफिकेट त्याला ते वंशावळ जुळवावं लागेल किंवा सरकारने काही त्याच्यामध्ये मार्ग काढलेले आहेत की बा त्रिसमिती आहे, त्या समितीने त्याला द्यावं, तर हे सगळं बघावं लागेल. गॅझेट हा विषय जो आहे तो कायदेशीर आहे का नाही हा एक प्रश्न आहे, तुम्ही लक्षात घ्या. कारण गॅझेट हा वेगळाच विषय, फक्त गॅझेटचा आधार एवढा घेता येऊ शकतो की या भागामध्ये या जिल्ह्यामध्ये कुणबी राहत होते हे सांगण्यासाठी ते पुरेसे आहे.
एवढ्याच पुरेशा आधारावरती या गॅजेटचा उपयोग होतो. म्हणजे थोडक्यात फक्त त्या गॅजेटनुसारच हे आंदोलन संपलेलं आहे. मग ही जरांगेंची फसवणूक झाली आहे का?
मी तसं म्हणणार नाही. माझं मराठी शूद्र नावाचं पुस्तक आहे, त्याच्यात पहिल्यांदा मी गॅझेटची सगळी पानं छापलेली आहेत. त्यातलं एक उदाहरण सांगतो. Shivaji was a Kunbi and Rajas of Gwalior and Baroda are said to be of the same race. म्हणजे शिवाजी कुणबी होता आणि बडोदा आणि ग्वालियरचे राजे कुणबी होते. Kunbi and Maratha form the same race, म्हणजे एकच जातीचे आहेत. असे त्याच्यातले जे आधार आहेत ते मी ऑलरेडी मराठी शूद्र पुस्तकामध्ये 2005ला छापलेले आहेत. आरक्षण नावाचं पुस्तक छापलं, त्याच्यामध्ये पण मी सगळं दिलेलं आहे. त्याच्यानंतर मी महाराष्ट्रभर बरे झाले देवा कुणबी केलो हे पण व्याख्यानं दिली, मराठा समाज मागासवर्गीय हे पण दिली. आता त्याचा आधार घेऊन आज जर सरकार पुढे जाऊन काही गॅझेटचा आधार घेऊन काही न्याय देऊ शकत असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे.
स्वागत तर नक्कीच केलं पाहिजे, पण तुमच्या प्रेसमध्ये तुम्हीच म्हणले की सरकारचं डोकं फिरलंय का? कुठले?
नाही नाही, सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का असं मी म्हटलो, कारण आरक्षणातनं सगळ्या समस्या सुटत नाही. नेमकी समस्या काय आहे की खाजगीकरणातनं महागलेलं शिक्षण, सरकारी कॉलेज जे आहेत, इंजिनिअरिंग असेल, डिप्लोमा असेल, मेडिकल असेल, त्याचं फी स्ट्रक्चर आणि खाजगीचं फी स्ट्रक्चरमध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. कोठारी समितीने सांगितलं की महाराष्ट्र सरकारने शिक्षणावरचा खर्च वाढवला पाहिजे. जे सरकार 42,000 कोटी रुपये परत सत्तेत येण्यासाठी लाडकी बहीण योजना देऊ शकते, तर सगळ्या शिक्षण संस्थांना अनुदानित करून फीचं स्ट्रक्चर खाजगीचं आणि सरकारचं सारखं जर करता आलं तर सगळ्यांना परवडणारं माफक दरातलं चांगलं दर्जेदार शिक्षण मिळेल. त्यामुळे एक समस्या शिक्षणातनं आरक्षणाचा जो फायदा मिळतो ती सुटती. बेरोजगारी 40% देशामध्ये आणि 40% बेरोजगारी असल्यामुळे नवीन नोकऱ्या तयार होत नाही. भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस 35 कोटी लोक होते, 41 लाख नोकऱ्या होत्या. आज भारत 142 कोटी लोकसंख्या झाली, 41च लाख नोकऱ्या आहेत, 9,82,000 नोकऱ्या भरल्याच गेलेल्या नाहीत केंद्र सरकारच्या. महाराष्ट्रामध्ये 19 लाख नोकऱ्या आहेत, 78,000 नोकऱ्या भरल्याच गेलेल्या नाही. सरकार भरती करत नाही. आरक्षणातनं शिक्षणाचा फायदा होतो आणि नोकरीचा फायदा होतो. आता नोकर भरतीच होत नाहीये आणि भरती होती ती कंत्राटी पद्धतीने. तुम्ही बघितलं विना अनुदानित शिक्षकांचं आंदोलन, विना अनुदानित आरोग्य सेविकांचं आंदोलन, अंगणवाडीच्या महिलांचं आंदोलन, हे विना अनुदानितचा अर्थ काय की सरकारच्याच नोकरीमध्ये आहेत पण कंत्राटी पद्धतीने आहेत, त्यांनाच जिथं न्याय मिळत नाही, नवीन नोकर भरती होत नाही, त्यामुळे बेरोजगारीचा टक्का वाढलेला आहे. त्यामुळे रोजगार वाढवावा लागेल, उद्योग वाढवावा लागेल. सरकार मूळ जो विषय बेरोजगारीचा आणि मागलेल्या शिक्षणाचा याच्यावर उपाय शोधण्यापेक्षा त्या आरक्षणाच्या माध्यमातून समाजाचं समाधान करतात. म्हणून मी म्हटलं सरकारचं डोकं ठिकाण्यावर आहे का?
बरं, आरक्षणाच्या माध्यमातून समाधान करायचं म्हणलं तर आता कोणते कोणते टप्पे गाठावे लागतील?
नाही, आरक्षणाच्या माध्यमातून समाधान करणं अवघड आहे, कारण नोकर भरती होत नाहीये आणि शिक्षण महागलेलं आहे, तर त्याच्या उपाययोजना सरकारला करता येईल, त्याला काही घटनेत दुरुस्ती करायची गरज नाही, काही नाही. सरकारला फक्त
या GR नुसार जर असं सांगितलं जात आहे, पण या GR नुसार आता आरक्षण कसं काय मिळणार ते? आणि जर आत्ताचा कालचा जो MPSCचा कट ऑफ पाहिला तर त्यात SEBCचा कट ऑफ खाली गेलेला आहे, EWSचा कट ऑफ खाली गेलेला आहे.
नाही, नेमकं काय झालेलं आहे की केंद्र सरकारने आर्थिक निकषावरचं EWS आरक्षण दिलं आणि त्याचं सगळ्यात पहिलं स्वागत संभाजी ब्रिगेडनी केलं आणि सांगितलं की बाबा आता आम्ही आरक्षणाकडून अर्थकारणाकडं चळवळ सुरू केलेली आहे. याचा अर्थ काय आहे की ज्या मराठा समाजाला कुठलंच आरक्षण मिळत नव्हतं त्यांना EWSचं आरक्षण लागू झालं होतं, पण सातत्याने मराठा समाजाची मागणी OBCत जाण्याची असल्यामुळे आणि केंद्र सरकारने घटनात्मक तरतूद करून बदल करून न्यायालयीन प्रक्रियेत जाऊन आलेले EWSच्या आरक्षणाकडे दुर्लक्ष झालं आणि OBCचं आरक्षणाचं आकर्षण असल्यामुळं सरकारकडे मान मग गायकवाड आयोग नेमला गेला, त्यांनी SEBC नावाचा वेगळा तयार केला. SEBC म्हणजे काय? Socially educationally backward class. आता जे सोशली एज्युकेशनली बॅकवर्ड आहेत त्यांना EWSचं आरक्षण मिळू शकत नाही, म्हणून महाराष्ट्रात 10% SEBCचं आरक्षण आहे, त्यामुळे EWS मिळत नाही. तुम्ही जे म्हणताय कट ऑफ खाली गेलेलं आहे, OBCचा वर गेलाय, आत्ता जर तुम्ही मेरिट लिस्टचा अभ्यास केला, SC ST OBC खुल्या वर्गातलं अगदी 1-2 टक्क्याच्या आसपास झालेले आहे. म्हणजे खुल्या वर्गामध्ये SC ST OBCचे लोक सुद्धा मेरिटवर आरक्षणात न जाता लाभ घेतात खुल्या वर्गामध्ये. तर आता मेरिटची स्पर्धा झालेली सुरू.
तर एक शेवटचा प्रश्न, हे जे आंदोलन उभारण्यात आलं होतं, आत्ता जो गॅजेट त्यांनी सरकारने मनोज जरांगे यांना दिलेला आहे आणि येणाऱ्या काळात हे आरक्षण कसं सुरू राहणार किंवा हे जे सगळं दिले गेलेलं आहे ते योग्य पद्धतीने आहे का?
नाही, काय आहे सगळ्यात माहित त्याला आधार काय आहे तर खत्री आयोगाचं 1 जून 2004चा सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री असताना निघालेला GR 83वी जात कुणबीमध्ये उपजात मराठा कुणबी, कुणबी मराठा याचाच तो आधार आहे. पूर्वीच्या जर नोंदी तुमच्या कुणबी असतील 2, 3, 4 पिढ्या, त्याचा जर तुम्ही आधार देऊ नाही, सरसकट मराठा समाजाला मिळू शकत नाहीये.
सगळं नाही मिळणार.
न्यायमूर्ती PV Sawant काय म्हणले होते, मराठा समाजाला सरसकट म्हणून जर आरक्षण दिलं तर सर्वांनाच आरक्षण मिळण्यासारखं होईल, सगळ्यांनाच आरक्षण मिळणं म्हणजे आरक्षण संपवणं.
नक्कीच आपलं प्रखर मत या आपल्या मुलाखतीत प्रवीण गायकवाड यांनी मांडलेलं आहे.